बोनस पॉइंट दिला जातोय.
चांगली सुरुवात, मस्त. लहान गट खो खो अंतिम सामना, जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र विरुद्ध जिल्हा परिषद शाळा
हा, एंड लाईन टच होत असेल तर तो खेळाडू बाद आहेत.
बेळमाची. 2 गुणांची आघाडी घेत सुरुवातीलाच दमदार सुरुवात येडेमच्छिंद्रजी आणि खेळाडूच्या चेहऱ्यावर हास्य चेरप करताना.
बोनस +1 पॉइंट नोंद करून घ्या. पंचांच्या बोनस आहे का? गुणलेखकांनी चोखमध्ये काम करा. टायमरने व्यवस्थित टायमिंग लावायचा आहे. दोन्ही संघ फायनलचा आहे आणि कुणावरती अन्याय होऊ नये. चांगला खेळाडू आहे, चांगला खेळाडूला दाद द्या आणि चांगली टीम आपली तालुक्याला जाऊ दे असा विचार करून आपण योग्य निर्णय द्यायचा आहे. ए ए जरा साईडला रे, सगळे सगळे मैदान आखलेलं सोडून बाजूला व्हायचा. सोडा सोडा, पंचांची सुट्टी फुटलेली आहे, सोडा. एक गुण घ्या. बेळमाची संघाला नोंद करून घ्या. सामना सामना अंतिम आहे.
मागतम.
कबड्डीचा लहान गटातील सामना होतोय. जिल्हा परिषद शाळा येडे मच्छिंद्र वर्सेस जिल्हा परिषद शाळा बेळमाची. आणि बघा, सुंदर झालेला आहे येडे मच्छिंद्र संघाकडून आणि एक गुण मिळवण्यामध्ये येडे मच्छिंद्र संघ यशस्वी झालेला आहे.
Good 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 good.
सुपर सुपर रेड झालेली आहे आणि बेळमाची संघानं टाइम आउट केलेला आहे. बेळमाची संघाकडून टाइम आउट आहे. पहिला टाइम आउट. तुम्हाला गुण मिळतोय. कमी हा तीन खेळाडू आहेत आणि येडे मच्छिंद्र संघात दोन गुण दिले जातात.
मार मार त्यालाच.
हा, कबड्डी कबड्डी म्हणायचं आहे.
अरे वळ वळ
सोडा खेळाडू बाहेर.
वळ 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 वळ. बरोबर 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 आहे.
एक गुण परत येडे मच्छिंद्र संघाला मिळालेला. सुंदर असं नाळ असलेला खेळ आहे.
बघ बघ आत येऊ दे, आत येऊ दे,
जो मातीमध्ये खेळलाय, जो मातीमध्ये रमलाय, तो या ठिकाणी अतिशय सुंदर खेळ बघा खेळताना दिसतोय.
जाऊ दे माघारी. जाय, चल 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 चल. मार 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 तिरी पण मार मार. बरोबर.
जरा
मार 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 दोन्ही पण. बाहेर गेलं बाहेर गेलं बाहेर गेले बाहेर गेले. चल ये ये ये. मार मार. बरोबर.
ऑल आउट दोन गुण आणि रेडर.
मस्त मस्त. वाढ मार वाढ वाढ
जो खेळतोय त्याला खेळवा, कुणावरती अन्याय होऊ देऊ नका. मुलं चांगली खेळायला लागलेली आहेत आणि त्याला शाबासकीची थाप. टाळ्या वाजवा जरा सगळ्यांनी. अतिशय चुरशीचा आणि रंजकदार असा सामना सुरू झालेला आहे दोन संघांच्या मध्ये.
मार मार मार.
आपल्या अंगामध्ये खिलाडू वृत्ती पाहिजे.
वळ वळ वळ. बरोबर बरोबर बरोबर.
सोड सोड सोड. असतील तरच बोनस गुण मिळणार आहे.
असतील पाय उचलून गुण घे, बोनस पॉईंट दिला जाणार आहे.
बाहेर सर.
पाठीमागचा पाय हलत असेल तर गुण मिळेल.
थांबा थांबा थांबा. धार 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 धार, वर वर वर.
चला पंच.
मार सगळे आता, मार सगळे, मार मार सगळे, मार सगळे. अरे सगळे आत येऊ दे, आत येऊ दे.
हा, मुलं खेळायला लागलेले आहेत आणि बाहेरच्यानी जास्त ओरडू नका आणि बाहेर बसून कुणी सुद्धा पंच आहेत मैदानावरती, बाहेर बसून कुणी सुद्धा पंच होऊ नका.
धार धार धार. ए दोन्ही पण मार, दोन्ही पण मार, मार दोन्ही पण, मार दोन्ही पण.
अचानक पंच व्हायचा कुणीही प्रयत्न करू नका. पंच व्हायला मैदानावरती उतरायला लागते, खेळायला लागते.
बरोबर.
8 कमबॅक झालेला आहे बँडबाजी संघाचा आणि सुंदर खेळला तर टप्प्यात तुमचं सुद्धा विजय व्हायला काही अडचण नाही, पण चांगलं खेळा.
एक एक मार रे.
दोन्ही संघातले खेळाडू सुंदर आणि छान खेळायला लागलेले आहेत. लक्ष ठेव, दंगा करू नका. आउट दिलेला नाही कोणी, लक्ष ठेव.
आत्ता झालेला खो खो सॉरी कबड्डी लहान गट या गटामध्ये जिल्हा परिषद शाळा येडेमच्छिंद्र 3 गुणांनी जिंकत केंद्रस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे आणि तालुकास्तरीयसाठी पात्र झालेला आहे. केंद्र प्रमुख आणि केंद्र नरसिंहपूरच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.